आता जळगावात जाऊया. जळगावमध्ये सुद्धा संतोष देशमुख यांच्याप्रमाणेच एका उपसरपंचाची हत्या करण्यात आलेली आहे. अतिशय निर्घृणपणे ही हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येच्या घटनेनं जळगाव हादरलेलं आहे. जळगावजवळच्या कानसवाडा या गावच्या माजी उपसरपंचांची निर्घृण हत्या चॉपर आणि चाकूच्या साह्यानं करण्यात आलेली आहे असं काही साक्षीदारांचं म्हणणं आहे. तसंच युवराज सोपान कोळी असं मृत उपसरपंचाचं नाव आहे. गुलाबराव पाटील यांनी या कोळी कुटुंबियांची भेट सुद्धा घेतली. जळगावातली ही घटना आपण पाहतोय. माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृणपणे हत्या झालेली आहे. तसंच या घटनेनंतर परिसरामध्ये प्रचंड खळबळ सुद्धा उडालेली आहे. युवराज कोळी हे शिवसेनेचे माजी उपसरपंच होते, शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा होते अशी माहिती मिळते. आणि गावातीलच तिघांनी सकाळच्या सुमारास त्यांची हत्या केली. युवराज कोळी यांची त्यांच्यावर हल्ला केला. चाकू आणि चॉपरनं त्यांच्यावर निर्दयीपणे वार करण्यात आले.
हे शिवसेनेचा एक उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी 8 वाजता त्याचं खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आपण पाहतोय जळगावातली ही घटना. खरं तर या घटनेनं आपल्याला संतोष देशमुख जे बीडचा गाजलेला हत्याकांड आहे, या बहुचर्चित हत्याकांडाची आठवण पुन्हा करून दिलेली आहे. जळगावात कानसवाडा या गावामध्ये माजी उपसरपंचाची युवराज कोळी यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर चाकू आणि चॉपरने सपासप वार करण्यात आलेले आहे आणि त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेमुळे हा परिसर हादरलेला आहे. तसंच शिवसेनेचे कार्यकर्ते होते युवराज कोळी हे, ज्यांची हत्या झाली आणि गुलाबराव पाटील यांनी या गावात त्यासंबंधी भेट सुद्धा दिली आहे. जुगल पाटील आमच्यासोबत आहेत. जुगल, आता तू सध्या त्या ठिकाणी आहेस, तिथे सध्या काय वातावरण आहे? साहजिकच आहे, ज्या कुटुंबातील व्यक्तीची हत्या झालेली आहे त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणखी काय घडामोडी घडत आहेत तिथे?
ज्या प्रकारे बीड येथील मस्साजोगचं प्रकरण झालं होतं त्याच प्रकारे या ठिकाणी जळगावातील जे कानसवाडा गाव आहे या कानसवाडा गावामध्ये ही हत्या या ठिकाणी झालेली आहे. एकच जर बघितलं तर या ठिकाणी युवराज कोळी हे शेतामध्ये काम करीत असताना या ठिकाणी ही घटना झालेली आहे. आणि ज्या प्रकारे काल काही वाद या जे आहे हल्लेखोर आहे यांच्याशी काही थोडा वाद या ठिकाणी झाला होता, मात्र सकाळच्या सुमारास आज युवराज कोळी शेतात काम करत असताना त्यांच्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करण्यात आले आहे आणि त्यांची हत्या या ठिकाणी करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे सेनेचे हे माजी उपसरपंच होते युवराज कोळी, त्यांच्यावरही हल्ला झालेला आहे. आरोपींच्या अटकेसाठी या ठिकाणी पोलीस पथकही रवाना करण्यात आली आहे.
नक्कीच. पण आणखी एक गोष्ट महत्त्वाची पाहायचं झालं तर जुगल, खरं तर मगाशी आपण जी दृश्य या सगळ्या घटनेसंदर्भातली दाखवली त्यात युवराज कोळी यांची मुलगी, त्यांची पत्नी तिथे आक्रोश करताना दिसते आहेत आणि सगळं वातावरण जे आहे ते अतिशय मन विचलित करणारं आहे. त्याबद्दल काय सांगशील? मुळात ही हत्या आणि जी करण्यात आली त्याच्या मागे काय कारण सांगण्यात येत आहे? काही वैर होतं, वैमनस्य होतं, पूर्ववैमनस्य होतं?
जर बघितलं तर या ठिकाणी काही राजकीय किनार या ठिकाणी या हत्याकांडाला दिसून येत आहे. सध्या तरी पोलीस या संदर्भातला जो तपास आहे हा तपास करीत आहे. पूर्ववैमनस्यातून हा त्यांचा वाद झाला होता, या वादातूनच त्यांची ही हत्या करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनीही या ठिकाणी कुटुंबियांची भेट घेतली आहे. आरोपीवर कठोरात कठोर शासन करण्यात येईल आश्वासन मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहे. आणि एक प्रकारे जर या कुटुंबियांनी मागणी केली आहे की जेही कोणी आरोपी आहेत त्यांना तत्काळ अटक करण्यात यावी, त्याविना आम्ही या ठिकाणी जी डेड बॉडी आहे ती डेड बॉडी उचलणार नाही असा पवित्रा या ठिकाणी नातेवाईकांनी घेतलेला आहे आणि आरोपींवर कठोरात कठोर शासन करण्यात यावं अशी मागणी या कुटुंबियांनी केली आहे.
नक्कीच जुगल, या सगळ्या बाबतीत आपण या सगळ्या बातमीवर नजर तुझी असेलच. आम्ही या सगळ्या संदर्भात तुझ्याकडनं अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.